नमस्कार, देशदूतच्या शनिवारच्या संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजचा कट्टा ना खूप वेगळा आहे. वेगळा या अर्थाने की आपल्याकडे आलेले पाहुणे काही विशेष आहेत. हे विशेष पाहुणे कसे हे तुम्हाला कळलंच असेल. रोज जेव्हा मी ऑफिसला येते तेव्हा सकाळी एक दहा साडेदहाच्या दरम्यान आमच्या इथल्या या रेड क्रॉसच्या सिग्नलला मला हे तीन व्यक्ती दिसतात. तिघही जण दृष्टीहीन आहेत आणि तरी ते कॅलेंडर विकताना दिसतात. कधीतरी माझा टाइम पुढे मागे होतो पण त्यांचा मात्र होत नाही आणि दिवसभर हे तिथे उभे राहून कॅलेंडर विकतात. मला नेहमी उत्सुकता वाटत होती की हे कसं शक्य आहे यांना, हे यांचं दिनचर्या कशी घालवतात, यांच्या मागे काय स्टोरी आहे. आणि म्हणूनच आज आम्ही त्यांना निमंत्रित केलंय कट्ट्यावरती. खरं तर बघितलं तर खूप इन्स्पायरिंग स्टोरी वाटतेय मला आणि तुम्हालाही ती आवडेल अशी माझी खात्री आहे. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. माझ्याबरोबर आहेत पांडुरंग शिंदे,
नमस्कार.
त्याच्यानंतर आहेत शैलेश टुकरल आणि वर्षा शैलेश टुकरल.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आता आता शैलेश दादा आणि वर्षाताई हे दोघं दाम्पत्य आहे आणि पांडुरंग भाऊ हे वेगळे इथे नाशिकचे राहणार आहेत. पांडुरंग भाऊ, मला असं सांगा, कुठे राहता आणि कसे येता?
अ,
हे घ्या, हे घ्या. हा.
मॅडम, मी अ, इंदिरानगरमध्ये श्रद्धाविहार कॉलनीमध्ये राहतो आणि तिथून अ, सकाळी नऊची बस पकडून शिवेसला येतो आणि तिथून परत चालत चालत या रेड क्रॉसला येतो आणि अ, आमच्या काठीच्याच अ, सहाय्याने आम्ही चालत राहतो.
बर, द्या. शैलेश दादा, तुम्ही कुठनं येता?
नमस्कार, मी ओझरवरून येतो.
अरे बापरे.
हां, ओझरवरून येऊन म्हणजे माल वगैरे काय भरायचं असेल तर मग पवार बुक डे डेपोमध्ये जाऊन माल वगैरे खरेदी करून परत मी रेड क्रॉसला येऊन माझ्या माझ्या जागेवरती मी माल आपले कॅलेंडरची विक्री करत असतो.
नमस्कार मॅडम.
हा वर्षाताई, मला असं सांगा की तुमचा दिवस किती वाजता सुरू होतो?
अ,
तुम्ही ओझरून येता, तुमचा दिवस किती वाजता सुरू होतो?
माझा चार वाजेपासून मॅडम दिवस सुरू होतो.
हा,
चारला मी उठती. उठल्यानंतर पाणी लावून आणि अ, एकीकडं बाकीचं तयारी करते आणि नंतर आंघोळ झाल्यानंतर स्वयंपाक करते. स्वयंपाक पाणी करून भांडे वगैरे सगळं चहा पाण्याचे भांडे आवरून आणि आम्ही सव्वा आठची बस पकडायला येतोच येतो बस स्टँडला.
बर,
सव्वा आठची बस पकडल्यानंतर आम्हाला इथे यायला होतात पावणे नऊ. मग पावणे नऊला इथं आलो, आरकेवर उतरून आणि तिथून आम्ही चालत चालत येतो रेड क्रॉस सिग्नलवर.
बरोबर. दिवसभर उभे असता तुम्ही?
हो.
पांडुरंग भाऊ, थकायला नाही होत?
अजिबात नाही, कारण की मॅडम आपल्याला कष्ट करण्याची ताकद आहे, त्याच्यामुळं अजिबात थकायला काही होत नाही आणि जरी झालं तरी पण आम्ही ते सहन करून घेतो ते.
मला अ, शैलेश दादा असं सांगा, हां शैलेश दादा तुम्ही सांगा की तुम्ही खरं तर मघाशी म्हणालात सिंधुदुर्गचे, इथे नाशिकला कसे आलात?
हो. आमचं सोलापूरला एक संस्था आहे आपली ब्लाइंडची. सोलापूरला एक संस्था आहे, एलगुलवार नावाने संस्था आहे.
हं. हां.
तर तिथे त्यांचं ते वधूवर मेळावा हे होतं आणि त्याच्यातून मी तिकडून फॉर्म भरला गेला आमच्या सावंतवाडी नॅपकडून, आणि इथून हिने सातपूर नॅपकडून फॉर्म भरलेला.
बर. हां. हां. बर.
तर त्याच्यातून त्यांचा वधूवर मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये आमची ओळख झाली आणि त्यांच्या त्या संस्थेमार्फत आमचं हे लग्न झालेलं सोलापूर.
बर. क्या बात है.
हां,
पण मग एकमेकांशी बोललात, एकमेकांचा स्वभाव पटला, असं काही झालं?
होत नाही नाही त्या परिचय मेळाव्यातच झालं मॅडम सगळं.
अच्छा.
कारण तिथे ते वेळ देतात की जर आपल्याला वाटलं तर ते वेळ देतात की बोलणं चालणं करायला, आणि त्याच्यानंतर ते फॉर्म वगैरे भरून घेतात परत.
हं. बर. बर. ताई, ताई तुमचा परिचय त्या मेळाव्यात अ, शैलेश दादांशी झाला, काय आवडलं तुम्हाला त्यांच्यामधलं?
हो. <chuckles> त्यांच्यातला <clears throat> त्यांच्यातला स्वाभिमान म्हणजे असं काय म्हणतात त्याला ते स्वभाव मेन म्हणजे त्यांचा स्वभाव मला आवडला.
हां. हां.
आणि दुसरी गोष्ट मला बाकी कसल्या अपेक्षा नव्हत्या त्यांच्याकडून.
हं.
फक्त आयुष्यभर मला सांभाळल व्यवस्थित एवढीच फक्त अपेक्षा होती मी ठेवलेली आणि आत्ताही तीच अपेक्षा ठेवलेली.
हां. हां. पण आता तुम्ही पण मग आता तुम्ही दोघंही एकमेकांना सांभाळताय.
<laughs>
खरंय. अ, पांडुरंग दादा, तुमची काय स्टोरी आहे? घरी कोण कोण आहे?
<clears throat> माझ्या घरी माझी मिसेस, मी, दोन मुले आणि आई वडील.
बरं. आणि घरात करता कमवता तुम्ही एकटे आहात का?
नाही, एकटा नाही आहे. माझी मिसेस पण कामाला जाते, आई पण कामाला जाते आणि वडील पण शेती करतात आणि मी पण थोडंफार इकडनं तिकडनं कमवतो.
बर. बर. बरोबर. आणि तुमच्या मिसेस त्यांना दृष्टी आहे?
हो, त्यांना पूर्णपैकी दिसतं आणि सगळं व्यवस्थित आहे तिच्या.
हां. बरोबर. पण असं काही तुम्हाला वाटतं का, आता घरात तुमच्या तीन कमवते आहेत, पण तरी सुद्धा तुम्हाला स्वतःला असं काही प्रेशर असतं का की आपणही काही केलं पाहिजे?
नाही, तसं प्रेशर वगैरे काही नाही, पण कमवण्याचं हे तर सगळ्यालाच असतं ना.
हो.
कमवण्याचं म्हणजे आता मुलांसाठी आपल्याला शाळेला द्यायला त्याला तर खर्च लागतोच, तर मग आपल्याला करणंच गरजेचं पडतं ना ते.
हं. बरोबर. शैलेश दादा, जे जेव्हा तुम्ही एखादा व्यवसाय करताय तर त्या व्यवसायासाठी लागणारे जे सगळे कौशल्य असतात ते तुम्ही कसे शिकलात?
कारण मॅडम, ह्याच्या अगोदर माझं एक किराणा स्टॉल होता गावाकडे.
बर.
काही म्हणजे आता काही लोकांना असे काही प्रॉब्लेम राहतातच.
हो.
ते माझ्या वडिलांना कॅन्सरचा आजार होता.
बर.
तर त्याच्यामुळे म्हटलं आता वडिलांनी मला आजपर्यंत एवढे दिवस दाखवले वडिलांनी, मग वडिलांसाठी त्यांनी जन्म दिलेला आहे आपल्याला, मग त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी एक आपल्याकडे आहे ते तरी केलं पाहिजे.
हो. हो. हं.
मग माझं तेच किराणा स्टॉल मला त्याच्यामध्ये बंद करायला लागला आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर तो मला परत चालू करता नाही आला.
बर. हां.
आणि त्याच्यानंतर हे माझं लग्न झालं.
बर.
लग्न झाल्याच्या नंतर मला वाटलं की बाबा आपल्याकडे काही कमवण्याचं साधन नाही आहे.
हं.
मग मी इकडे आल्याच्या नंतर असा प्रयत्न करून बघितला तर मग एक कॅलेंडरचा बिझनेस मला सुचला.
हं. हं.
त्याच्यातून थोडंसं भांडवलची भांडवलचा प्रॉब्लेम होता, तरी सुद्धा आम्ही मॅडम हा धंदा खरं म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, हा मी धंदा पाचशे रुपयामध्ये ज्यावेळी चालू केला त्यावेळी पाचशे रुपये अवघे माझ्याकडे होते आणि जे आठ आठ कॅलेंडर भरलेले होते सगळे, म्हणजे दोन तीन प्रकारचे होते, ते जवळजवळ दहा ते बारा दिवस मी बॅगेतच फिरवत होतो.
हां. हं. हां. हो. हां. हो. बर.
कारण ते विकायचं कसं, ते कसं लोकांना दाखवायचे हे मला कळत नव्हतं.
हां. कळत नव्हतं.
तर एक दिवशी माझ्यासमोर असं मी बाहेर निघालो होतो, एक समोरून माझ्या असं ब्लाइंड माणूस आला आणि तो मला येऊन धडकला.
हां.
धडकला नंतर मला माझा स्पर्श त्याला झाला किंवा त्याचा स्पर्श मला झाला आणि मी बघितलं, म्हटलं हा यांनी म्हटलं असे कॅलेंडर लटकवलेले आहेत.
बर. हां. हां.
आता म्हटलं काय, मग मला पण वाटलं की म्हणजे म्हटलं माझ्या बॅगेत आहे, तर मी ते कॅलेंडर काढले आणि तिथून ते लटकवले आणि तिथून जशी कॅलेंडर जायला सुरुवात झाली तसं मला वाटलं की बाबा ह्याच्यामध्ये काहीतरी आहे आणि हे ह्याच पद्धती हीच पद्धत मला वापरली पाहिजे.
हां. हं. बरोबर.
आणि तो माल माझा तिथून घरी येईपर्यंत त्याच्या त्या आठ आठ कॅलेंडर पैकी तीन प्रकारचे होते, पण त्याच्यापैकी एक कॅलेंडर राहिला नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी माल मी त्याच्या दुप्पट टाकला.
हां.
असं करून करून हा धंदा मी आजपर्यंत एवढा आहे.
बर. क्या बात है! म्हणजे तुम्ही अनुभवाने शिकत गेलात.
अनुभव आहे.
बरोबर. ताईंना ताई, आता जानेवारी आहे म्हणून तुम्ही कॅलेंडर विकता, पण मग वर्षभर काय काय असतं विकायला?
वर्षभर मॅडम आता आता जानेवारी म्हणजे आता कॅलेंडर संपत आले, तर आता तिळगुळ भरले स्वतः, तिळगुळ, तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या हे आत्ता भरलाय माल कालच.
हां. हं.
आणि आता तो मी उद्यापासून सुरू करणार आहे. आणि हे संपलं की लहान मुलांच्या खेळण्या वगैरे, अजून नीलकटर, कानकोरणे किंवा अजून गॉगल अशा वस्तू, किचन गाडीचे आपले किचन असतात ना ते, तर अशा वस्तू मी सुरू करणार.
हं. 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 बर. पांडुरंग भाऊ, मला असं सांगा की तुम्ही मला मगाशी म्हणालात की इंदिरानगरला राहता, तिथे पण काय व्यवसाय करता, तो कसा करता?
अ, इंदिरानगरला मी जिथं राहतो ना तिथं कसं माझ्याकडे पूर्ण अ, कुंड्यांचं आणि पूर्ण जे किचनमध्ये जे मटेरियल लागतं ते सर्व मी गाड्यावर ठेवतो.
हां. हां.
आणि एक ठिकाणी अ, भांड सायकलचं दुकान आहे, त्याच्या बाजूला एक अ, फुटपाथ आहे, अ, तिथं मी लावून उभा राहतो.
हां. हं. हं.
तर मग मुलं पण राहतात जोडीला, म्हणजे एवढं तर आपल्याला गाडा वगैरे लोटून तर घेऊन जाता येणार नाही.
हं.
मुलं मग सहाय्य करतात, ते स्वतः येऊन गाडा लावून देतात किंवा मग त्यांच्या वेळेमध्ये ते पण येऊन बसतात तिथं.
हं. बर. बर.
आणि असं मटेरियल आहे माझ्याकडं का अं, ते लागतंच लागतं लोकांना.
हं. हे हे मटेरियलची निवड कशी करता? म्हणजे याच्या मागे काहीतरी विचार असेल ना?
अं, याच्या मागं असा विचार होता मॅडम, म्हणजे मी पहिले सुरुवात माझी त्या अं, आपलं भारत पॉलिमर कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये अं, सुराणा म्हणून आहेत, अं, त्यांनी मला असं स्टॉल दिले होते.
हं.
म्हणजे असं अं, हे राहतं ना, अं, काय म्हणतात त्याला ते,
टपरी.
नाही टपरी नव्हती ते, असं स्टॉल लावण्यासाठी ना अं, एक रॅक होती ती, त्या रॅकला मी ना व्हर्टिकल लटकवायचो, अं, बाकीचं मटेरियल खाली ठेवायचो.
हां. बर. बर. हां.
अशा पद्धतीनं मला वाटलं का बुवा चांगला धंदा होतोय हा, तर मग मी काय केलं, एक सत्तावीस अठ्ठा अठ्ठावीस हजाराचा लोन करून गाडा घेऊन टाकला आणि त्या गाडीवर मग ते चालू केलं.
हां. बर. तेच.
आणि मग मी सगळीकडे ते लटकवत लटकवत असं एकदम कलरफुल दिसायचं ते, आणि कस्टमर पण त्याला चांगले वाटतात.
बर. बरोबर. असं कुठे वाटतं का की अ, म्हणजे मला तर गंमत वाटतीये की यांच्यामध्ये कॉन्फिडन्स भरपूर आहे. आपण अ, जे सगळे मी म्हणेल की आपल्याला अ, देवानी कृपा केलेली आहे आपल्यावर की आपले सगळे सेन्सेस इंटॅक्ट आहेत, पण तरी सुद्धा आपण कुठेतरी कमी पडत असतो. यांच्यात कमतरता आहे असं मी म्हणणार नाही, कारण की आपल्यापेक्षा कुठेतरी ताकद यांच्यात जास्त आहे. ही ताकद कुठून येते? हा आत्मविश्वास कुठून येतो?
आत्मविश्वास नाही म्हणता येत त्याला, पण मग एक अं, आपली गरजच ती आहे, तर का मग त्याला सामोरे जाणं हे आता ते आत्मविश्वासापेक्षा हिंमत दाखवतो आपण त्याला.
हं. ही हिंमत आहे ना, हीच खरं यांच्या जगण्याचं रहस्य आहे. अ, शैलेश दादा, अ, जेव्हा तुम्ही हे सगळे अ, धंदा करताय, माल विकता आहे, तर काही अनुभव येतात बरे वाईट?
नाही, अनुभव तर तसा काय म्हणजे आलेला नाही. आणि आला तरी एखाद दुसरा अनुभव असा वर्षाला मला एक एक अनुभव येतो की एखाद्याने एखादी वस्तू घेतली तर ती बघायला म्हणून घेतो आणि तिथून तो निघून जातो.
हं. हां. हं. बर.
पण त्याच्यासाठी तेवढंसं आम्ही लक्ष देत नाही, कारण एकामध्ये थोडंफार काहीतरी आपल्याला सहन करायलाच लागतं.
हां. बरोबर, बरोबर.
आता सगळेच लोक काय आपल्याला सारखे सरळ भेटणार नाही.
बरोबर. पण शक्यतो लोकं चांगल्या याच्यानी तुमच्याकडे माल घेतात.
नाही, हा शक्यतो मॅडम मला म्हणजे चांगल्या लोकांचीच म्हणजे सहकार्य असं म्हटलं तरी काय हरकत नाही.
बरोबर.
कारण आजपर्यंत लोकांना जरी समजा लोक म्हणतात की आमच्या घरी एवढे एवढे कॅलेंडर पडलेले आहेत, पण मग आम्हाला तुमच्याचकडून घ्यायचे.
हां. बरं.
काही लोक तर तुम्हाला सांगतो मॅडम, इथून मी शिबेस त्या शिबेसच्या टॉपला जाऊन बस पकडतो.
हां.
संध्याकाळी अक्षरशः लोक मागून पळत पळत येतात.
हां.
अहो दादा, तुम्ही तुम्हाला मी किती दिवस बघत होतो, पण आता तुम्ही दिसले, पण तुम्ही निघाले, मला एवढ्या ट्रॉफिकमधून पण मी तुम्हाला पळत पळत आलो, मला तुमच्याकडूनच कॅलेंडर घ्यायचं.
हां. बरं.
असे पण लोक आहेत.
हं.
त्याच्यामुळे एक एकाने जरी समजा एकाने जरी आपल्याला फसवलं तर बाकीचे लोक आपल्याला चांगले.
हां. मला वाटतं ही सकारात्मकता आहे. ही बघण्याची जी दृष्टी आहे यांच्याकडे ती वेगळी आहे. कदाचित आपण जसं बघतो ते बघत नाही, पण ते आयुष्याला खूप वेगळ्या पद्धतीने बघतायत. ते हिमतीने बघतायत, ते सकारात्मकतेने बघतायत. अडचणी येतीलच आणि त्या सगळ्यांनाच असतात. यांच्या बाबतीत कदाचित त्या थोड्याशा जास्त असतील, पण त्या अडचणींकडे न बघता ते आयुष्याकडे खूप छान पद्धतीने बघतायत, हिंमत दाखवतायत आणि त्यांचा व्यवसाय आहे तो ते चालू ठेवतायत. आज कॅलेंडर, उद्या तिळगुळ, परवा काहीतरी आणखीन वेगळं, मग संक्रांत आली आहे, मग पतंग आल्यात, असं काही ना काही काहीतरी ते त्यांचा धंदा चालू ठेवतायत. त्याच्यासाठी लागणारे कौशल्य त्यांनी आत्मसात केली आहे. नॅशनल असोसिएशन ऑफ ब्लाइंडकडनं त्यांनी काही कौशल्य पण घेतलेली आहेत, काही शिक्षण पण घेतलेलं आहे आणि असं करत ते त्यांच्या आयुष्याचं मार्गक्रमण करतायत. मला वाटतं खरोखरच यांची हिंमत वाखणण्याजोगी आहे, यांचं धैर्य वाखणण्याजोगं आहे आणि यांचा व्यवसाय असाच बहरो, यांनी आयुष्यात खूप काही छान करो, अशा शुभेच्छा आपण त्यांना देऊयात. धन्यवाद सगळ्यांचे.